नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत एक हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत एक हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत चार हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत पाच हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार चारशे रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत चार हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार आठशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत दोन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार नऊशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत तीन हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दोनशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पन्नास रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.